व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक मुलगा होता, तो अत्यंत खोडसाळ होता, अत्यंत द्वेष्टा होता, हेकट होता, हेकेखोर होता, गर्विष्ठ होता आणि त्याचा स्वभावच असा होता की जर त्याच्या वर्गामध्ये दुसऱ्या कोणाला त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडले की याच्या अंगाचा तिळपापड व्हायचा आणि हा मग षडयंत्र रचायचा की त्याचे मार्क कसे कमी होतील किंवा पुढच्या वेळेस यानं परीक्षेलाच बसू नये आणि त्यासाठी हा वेगवेगळ्या कृत्या करायचा. ते थ्री इडियट्समध्ये तो करायचा ना, तो काय नाव त्याचं, चतुर, तसं हे एक कार्ट होतं. पण ह्याचे सगळे प्रयत्न फेल गेले. मग यानं काय करायला सुरुवात केली, यानं काय केलं की शिव्या द्यायला सुरुवात केली की चला आपण एक काम करूया, यांना शिव्या देऊ, ह्या पोराला शिव्या देऊया, म्हणजे ह्याचं माइंड डिस्ट्रक्ट होईल. आणि वारेमाप शिव्या द्यायला सुरुवात केली, धमक्या द्यायला सुरुवात केली की तू ये रे, तुला बघतो, तुझ्या कानफटातच लगावतो, तुला हेच करतो, तुला तेच करतो. आता एक तर तू राहशील नाही तर मी राहील. येत आहे ना लक्षात? हा. पण मग जेव्हा समोरचा पाया सरसावून यायचा तेव्हा हा टुंकन उडी मारून पळून जायचा आणि मग कुठेतरी चौकात जाऊन आपल्या चेल्या पंटरांना दाखवायचा, बघ मी कशा धमक्या देऊन आलो त्याला, ते घाबरला मला, तो डराकला मला, तो हे होतो ते. परत यायचा, धमक्या द्यायचा, शिव्या द्यायचा, धमक्या द्यायचा, शिव्या द्यायचा. एक खूप दिवस चाललं. शेवटी तो समोरचा जो पोरगा आहे त्याने या टार्गेट पोराला निग्लेक्ट करायला सुरुवात केली, दुर्लक्ष करायला सुरुवात केली. व दुर्लक्ष करायला सुरुवात केल्यानंतर हा वेडापिसा झाला की अरे मी इतकं बोलतोय, मी इतक्या धमक्या देतोय, त्याची साधी दखल पण घेत नाही, म्हणजे माझ्या बोलण्याला काही किंमतच नाहीये का? आणि तो वेडापिसा झाला आणि वेडा होऊन तो काहीही असंबद्ध बोलायला लागला. अशीच काहीशी अवस्था महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या एक दोन जणांची झाली. त्यातले एक आहेत भोंगा राऊत निश्चितच, आणि दुसरे त्यांचे मालक.
दोघंही त्याच रांगेत आले आणि हे यांच्या त्या टोमणे मेळाव्यामध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे मित्रांनो. बरं, यांच्या या टोमणे मेळाव्याला आणखी एक नाव मिळालेलं आहे, घसरा मेळावा. आता हे घसरा मेळावा नाव का लाभलं यांना, ते आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एक छोटीशी क्लिप आहे 30-40 सेकंदांची, ती बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या टोमणे मेळाव्याला घसरा मेळावा का नाव देण्यात आलं आहे. ॲक्च्युली हे म्हणतात दसरा मेळावा, पण तो दसरा मेळावा नसून तो घसरा मेळावा आहे, हे आज तुम्हाला नक्की प्रकर्षानं जाणवेल. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ अजिबात सोडू नका. त्या क्लिपला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा मनापासून कळकळीची तळतळीची विनंती मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलचे जे कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना आपण अन्न आणि इतर वस्तू जीवनात आवश्यक पुरवत आहोत, त्यांना मदत करतच आहोत. मात्र यासोबत एक मोठी जबाबदारी आता आपल्यावर आली आहे, ती म्हणजे मराठवाड्यामधील ज्या शेतकऱ्यांचं अतिप्रचंड नुकसान झालंय त्यांना मदत करायची आपल्याला. बघा, आपण त्यांच्या लेकीबाळींची लग्न नाही लावून देऊ शकत, आपण त्यांची घरं नाही बांधू शकत, इतका पैसाच नाही आपल्याकडे परिवाराकडे. पण परिवार एवढं तर करू शकतो की त्यांची दिवाळी गोड होईल. काही नाही हो, घरामध्ये खायला अन्न नाहीये त्यांच्या. गहू, ज्वारी, बाजरी, तेल, डाळ, तूप आणि थोड्याफार वस्तू अशा किट बनवूया प्रत्येकासाठी आणि ते किट वाटप करून टाकू ना त्या लोकांना. अहो सुखानं दिवाळीत खातील तरी, बोलायला सुद्धा डोळ्यात पाणी येतंय, इतकी भीषण परिस्थिती आहे तिकडे. तेव्हा विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला जे जे शक्य आहे ते ते अवश्य करा. ते शेतकरी आत्महत्या करायले, त्यांची पोरं आत्महत्या करायली, बायका आत्महत्या करायले. वाईट वाटतं हे सगळं सांगताना. प्लीज तुम्हाला जे शक्य आहे ते अवश्य करा. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे काही देता येऊ शकतं ते त्या तो मदत निधी, सहकार्य निधी निश्चित पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क साधता येईल. तेव्हा कळकळीची पुन्हा एकदा विनंती, कृपया मदत करा. चला आता बघूया हा घसरा मेळावा कसा आहे.
हा निष्ठावंतांचा मेळावा आहे.
की most popular CM across India. आता गेल्या 2-3 महिन्यातला सर्वे आहे, म्हणून मी ती त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे. या वर्षीचा रावण जरा बघा, कारण रावणाला 10 डोकी होती. बिंडोक कारभार बघितल्यानंतर रावणाला आपल्या डोकंच ठेवलेलं नाही. असा बिंडोक रावण यावेळेला आपल्याला जाळायचा आहे.
बिंडोक रावण आणि अशा रावणाचं दहन करण्यापूर्वी साहेबांचा विभागाच्या वतीने सत्कार होत आहे.
आणि आमची निष्ठा कशी? हम छोटे छोटे फायदे के लिए जमीर का सौदा नहीं करते.
बघितलं, तो दसरा मेळावा नव्हता, तो घसरा मेळावा होता. या अगोदर सुद्धा uddhav thackeray जेव्हा जेव्हा जमलेल्या जनसमुदायाला दंडवत घालण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी खाली बसतात तेव्हा त्यांना उठवण्यासाठी दोन माणसं लागतात. आत्ता सुद्धा तेच आहे. अहो, स्टेजवर धड यांना उभं राहता येत नाही, हे तिथं घसरत होते. तिथं काय शेवाळ जमलेलं होतं का? अजिबातच नाही. स्वतःच्या अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ अशी यांची अवस्था. आणि हे दुसऱ्याला बोलतात, हे दुसऱ्याचं शरीरयष्टीवर टीका करतात. DEVENDRA FADANVISांना हे टरबुजा म्हणणार, भाजपच्या नेत्यांना नावं ठेवत बसणार, narendra modiंना बोलणार. narendra modi यांच्यापेक्षा जास्त फिट आहे, खरंच फिट आहे माणूस. 18-18 20-20 तास काम करतो. हे 18-18 20-20 तास पडून असतात घरात, भेटत सुद्धा नाहीत. यांच्या स्वतःच्या आमदार खासदारांना हे भेटत नाही. खासदार बंडू जाधव यांचं नुकतंच एक विधान आलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की uddhav thackeray यांनी केवळ मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी वडिलांचे विचार सोडले आणि गद्दारी केलेली आहे शिवसेनेसोबत. शिवसेनेसोबत खरी गद्दारी, बाळासाहेब ठाकरेंसोबत खरी गद्दारी ही यांनी केली. हे कोण बोलतंय? यांचा स्वतःचा खासदार बंडू जाधव. आता काय बोलणार आहात? आता बंडू जाधवला सुद्धा गद्दार म्हणायचं, आता बंडू जाधवला सुद्धा खोकेबाज म्हणायचं. अहो, इतरांना खोकेबाज म्हणणारे तुम्ही, तुमच्या घरासमोर किती कंटेनर लागतात हे राज ठाकरे अगोदरच बोलले होते ना. आता त्याच कंटेनरची वाटाघाटी तुम्हाला करावी लागणार आहे BMC मध्ये. जर ठाकरेंसोबत म्हणजे राजसाहेबांसोबत जर तुम्ही युती केली तर अर्धे कंटेनर तुम्हाला तिकडे टाकावे लागणार आहे. तयारी सुरू करा. कारण राज ठाकरे काय इतके दुधखुळे नाहीये, त्यांना तुमची सगळी अंडी पिल्ली माहिती आहे. त्यामुळे राज ठाकरे तडजोड जर करायची असेल तर आर्थिक तडजोड सुद्धा करणार. पावसात भिजले म्हणून आता BMC जिंकलो या भ्रमामध्ये राहू नका. पावसात तुम्ही वाहून गेला नाहीत यासाठीच ईश्वराचे आभार माना. कारण तुम्हाला स्टेजवर धड उभं राहता येत नाही. तुम्ही जर रस्त्यावर असते तेव्हा आणि बदबद पाऊस पडला असता तुम्ही केव्हाच वाहून गेले असते, एखाद्या मेनहोलमध्ये पडले असते. uddhav thackeray हे स्वतःच्या अंगात बळ नाही आणि इतरांना धमक्या देत सुटतात. मर्द नामर्द, मर्दाची औलाद आणि ह्यावन त्यावन. दिसलं ना तुमच्या ह्या घसरा मेळाव्यामध्ये दिसलं. शेतकऱ्यांना काय मदत करून आले तुम्ही? मराठवाड्यामध्ये गेले होते ना, किती मदत केली? बिस्किटचा पुडा तरी दिला का एखाद्याला? नाही दिला. ताणत लागते ना देण्यासाठी, जिगर लागतं त्याच्यासाठी, काम करण्यासाठी. अख्ख्या जगाला आता कळून चुकलेले, ही फक्त लेना बँक आहे, ही देना बँक नाहीच आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तुमच्याकडे काहीच नाहीये साहेब. तुम्ही म्हणता मी जशी कर्जमाफी केली तशी कर्जमाफी करा तुम्ही म्हणून. अहो, जेव्हा शेतकऱ्यांना भेटायला गेला तुम्ही तुमच्या तोंडावर बोलले ना शेतकरी एक रुपया भेटला नाही तुमच्या काळामध्ये म्हणून. याच्यापेक्षा मोठा पुरावा आणि याच्यापेक्षा मोठा इन्सल्ट काय असू शकतो एखाद्यासाठी? आणि इतकं असून सुद्धा अत्यंत निर्लज्जपणे मी किती महान आणि मी कसा बेस्ट CM होतो हे तुम्ही सांगत बसता लोकांना. छी. मित्रांनो, हे अत्यंत भंपक असे नेते आहेत. केवळ BMCचा पैसा लुटायचा आहे म्हणून ही सगळी यांची भारतीय जनता पक्षावर आगपाखड चालू आहे, एकनाथ शिंदेंवर आगपाखड चालू आहे. अहो पण शिंदे हे ग्राउंड लेवलला लोकांमध्ये जाऊन मिसळून काम करणारे लोक मंत्री आहे, ते लोकनाथ आहेत.
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतःच सांगितलं होतं की जेव्हा भकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा एका शिष्टमंडळासह ते मुख्यमंत्र्यांना म्हणजे ह्यांना भेटायला गेले होते. जेव्हा हे दोनदा मंत्रालयात गेले होते ना, तेव्हा एकदा योगेश कदम एक शिष्टमंडळ घेऊन यांना भेटायला गेले होते. 3.5 तास यांना दालनाबाहेर उभं केलं, यांचा स्वतःचा आमदार. 3.5 तासाने जेव्हा हे बाहेर आले तेव्हा सांगितलं नाही नाही साहेबांना वेळ नाही, नंतर या. अरे 3.5 तास तुम्ही आतमध्ये करत काय होते? काहीच उत्तर नाही या प्रश्नाचं, कारण यांच्याकडे कुठल्याही खात्याची जबाबदारी नाही. मग करत काय होते हे 3.5 तास आतमध्ये? सचिन वाजेसोबत प्लॅनिंग चालू होती का? अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो ज्या बाहेर येणं अत्यंत गरजेचं आहे. कालांतराने कालानुपरत्वे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येणारच. मात्र तुर्तास सध्या यांच्या या घसरा मेळाव्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये निश्चितच कळवा मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून तुर्तास आत्ता आपण इथेच थांबूया. Uddhav Thackeray मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना भेटायला गेले, मात्र तिथं त्यांनी साधा एक बिस्किटचा पुडा सुद्धा दिला नाही हो तिथल्या लेकरांना. एखाद्या मोठ्या मानाचा जर असताना तर कॅरेट घेऊन गेला असता बिस्किटाचं. ए वाटा रे, द्या पोरांना बिस्किट खायला. दानत नाहीये, दानत नाहीये, जिगर लागतं त्यासाठी, देण्यासाठी सुद्धा जिगर लागतं. आम्हाला कल्पना आहे तुमच्यात ते जिगर आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला विनंती करत असतो. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमधले रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आपण थेट मदत पोहोचवत आहोत. अन्नदान, औषध, दैनंदिन जीवनाच्या वस्तू. आणि आता सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे मराठवाड्यातल्या त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जायचंय आणि त्यांची दिवाळी आपल्याला गोड करायची आहे. आपण फार काही नाही करू शकत त्यांच्यासाठी, पण किमान त्यांना जीवनावश्यक वस्तू देऊन, अन्न दान करून, जेवणापुरती त्यांची व्यवस्था करून आपण त्यांची दिवाळी गोड करूया, इतकीच विनंती आहे. म्हणून दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जी काही मदत करणं शक्य आहे ती अवश्य करा.
आम्ही प्रतीक्षेत आहोत मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आज त्यांना गरज आहे, पाठीशी उभे राहूया त्यांच्या. बळीराजा आहे आपला, आपण त्यांचंच अन्न खातो हो. आज त्यांना गरज आहे तर आपण द्यायचं नाही का? तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या मित्रांनो. आपल्याला किट्स बनवायचे आहेत आणि ते किट आपण वाटप करणार आहोत. लवकरात लवकर करायचं आहे आपल्याला हे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या आणि यथायोग्य यथाशक्ती तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे शक्य आहे ती मदत करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.